आणि महाराष्ट्रात आरक्षणाचे विरोधक आपल्याला खूप पाहायला मिळ पाहायला मिळतील. मंडल आयोगाला सुद्धा मोठा विरोध त्या काळच्या भाजप सरकारने केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ज्यांच्यासाठी मंडल आयोग होता त्या ओबीसीना सुद्धा त्या आरक्षणाचा अर्थ कळत नव्हता. त्या काळात सगळ्या आंबेडकरी भावांनी आरक्षणासाठी आंदोलन केलं. आणि आत्ता जे लोक आरक्षणाला विषाचा प्याला म्हणत होते, म्हणजे अन मराठा समाजाचे जे अण्णासाहेब पाटील होते त्यांनी सांगितलं की हे विषाचा प्याला आहे आणि हे आरक्षण नको आहे, आर्थिक निकषावर आरक्षण पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं या देशामध्ये जो गरीब आहे तो मागासवर्गीय आहे आणि उच्चवर्णीय आहे तो कधीच गरीब नसतो आणि आरक्षण हे गरिबीवर देता येत नाही, आरक्षण हे सामाजिक शोषणावर, सामाजिक मागासलेपणावर देता येतं. आणि याविषयी अनेक आयोगांनी मराठा आरक्षणाला नाकारलं गेलं. आणि मराठ्यांना जर आरक्षण भेटलं ओबीसीमधून तर ते संविधानाच्या विरोधात असेल आणि तिथे संविधान संपू शकतं. तिथे दासांना मुक्ती देण्याचं काम अब्राहम लिंकन यांनी केलं, मार्टिन लुथर किंग यांनी जगात हे काम केलं, दासांना मुक्त करण्याचं, गुलामांना मुक्त करण्याचं काम केलं. तसं या देशात आम्ही आगरी कोळी, भंडारी, ओबीसी आणि एस सी एस टी गुलाम.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Bahujan Samaj पार्टीचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महात्मा ज्योतिबा फुल्यांचा छत्रपती शाहू महाराजांचा बहुजन समाज पार्टीचा.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील दापोडी येथे जमलेलो आहेत. मावळ लोकसभा जे उमेदवार आहेत ते या ठिकाणी आहेत आणि या मावळ लोकसभा उमेदवारात मावळ लोकसभामध्ये बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय राजाराम पाटील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
दादा टोपी घाला.
आत्ता आपण पाहतात काही वेळात त्यांच्या रॅलीला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी ते ओबीसी समाजासाठी मराठा आरक्षणावरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे त्या मुद्द्यावरती ते संघर्ष करत आहेत, त्या मुद्द्यावरती ते ते काम करत आहेत. तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. साहेब, जय भीम.
जय भीम.
अ, काय नेमका मुद्दा आहे? मराठा आरक्षणाचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. संपूर्ण अ, महाराष्ट्रात गाजत आहे, देशात गाजत आहे. मराठा आंदोलकांनी या बाबतीत अ, खूप मोठे अनेक मोर्चे काढलेले आहेत या अ, महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटील यांच्या माध्यमातून. तर तुम्ही काय सांगाल या बाबतीत?
आपल्याला कल्पना आहे की निवडणुकीच्या अगोदर दोन महिने जरांगे पाटील यांचं आंदोलन महाराष्ट्रात गाजलं होतं आणि हे आंदोलन मराठा आरक्षणासाठी होतं आणि या या आंदोलनाचा प्रतिवाद महाराष्ट्रात क्रमांक एक नेहमी केलेला आहे. याचा प्रतिवाद करण्याचं कारण आहे की आरक्षणाच्या बाबतीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अत्यंत शास्त्रीय भूमिका मांडली. ती भूमिका अशी होती की या देशात ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य हे उच्चवर्णीय लोक होते आणि यांना मनुस्मृतीची परंपरा होती, ऋग्वेदाची परंपरा होती. ऋग्वेदामध्ये पुरुषसूक्त लिहिलं गेलं आणि त्यामध्ये सांगितलं गेलं की ह्यांचा ब्राह्मणांचा जो जन्म आहे हा जन्म माणसाच्या म्हणजे महापुरुषाच्या किंवा ब्रह्मदेवाच्या मुखातून झाला, क्षत्रियांचा जन्म हा बाहूतून झाला आणि वैश्यांचा जन्म मांड्यातून झाला आणि ओबीसी हे शूद्र आहेत त्यांचा जन्म पायापासून झाला आणि अतिशूद्रांची तर अवस्था फार बिकट होती. या सगळ्यांना ही उतरंड आहे जातीची, यामध्ये मान सन्मान आणि जगण्याचे अधिकार नाकारले गेले आणि धर्माने नाकारलेल्या अधिकारांचा परिणाम भारताच्या समाजव्यवस्थेवर झाला आणि या समाजव्यवस्थेतले दोष शोधून काढण्याचे प्रयत्न महात्मा ज्योतिबा फुले यांच्याकडून झाले, सावित्रीबाईंकडून झाले, राजर्षी शाहू महाराजांनी त्यावर उपाय शोधला आरक्षणाचा आणि बाबासाहेब आंबेडकरांनी यात यावर संविधानाचा उपाय सांगितला. याच्या अगोदर दोन हजार वर्षापूर्वी महावीर आणि भगवान बुद्ध यांनीसुद्धा यावर प्रहार केलेले आहेत. अशा एवढ्या मोठ्या गोष्टीमध्ये आताच्या काळात आरक्षण हे लोकांच्या डोळ्यात खुपू लागले आणि महाराष्ट्रात आरक्षणाचे विरोधक आपल्याला खूप पाहायला मिळ पाहायला मिळतील. मंडल आयोगाला सुद्धा मोठा विरोध त्या काळच्या भाजप सरकारने केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. ज्यांच्यासाठी मंडल आयोग होता त्या ओबीसीना सुद्धा त्या आरक्षणाचा अर्थ कळत नव्हता. त्या काळात सगळ्या आंबेडकरी भावांनी आरक्षणासाठी आंदोलन केलं आणि आत्ता जे लोक आरक्षणाला विषाचा प्याला म्हणत होते, म्हणजे अन मराठा समाजाचे जे अण्णासाहेब पाटील होते त्यांनी सांगितलं की हे विषाचा प्याला आहे आणि हे आरक्षण नको आहे, आर्थिक निकषावर आरक्षण पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं या देशामध्ये जो गरीब आहे तो मागासवर्गीय आहे आणि उच्चवर्णीय आहे तो कधीच गरीब नसतो आणि आरक्षण हे गरिबीवर देता येत नाही, आरक्षण हे सामाजिक शोषणावर, सामाजिक मागासलेपणावर देता येतं आणि याविषयी अनेक आयोगांनी मराठा आरक्षणाला नाकारलं गेलं, आर्थिक निकषावर आरक्षण देता येत नाही सांगितलं, तरीसुद्धा मोदी सरकारनं ई डब्ल्यू एस आरक्षण मागणी नसताना दिलं आणि त्यातला ऐंशी टक्के फायदा मराठा बांधवांनी त्या आरक्षणात घेतला.
आता एकदा ई डब्ल्यू एस आरक्षण भेटल्यानंतर ओबीसीमधल्या आरक्षणाच्या घुसखोरीला काहीच अर्थ नव्हता, परंतु आम्हाला ओबीसीमध्येच आरक्षण पाहिजे यावर आंदोलन निघाली आणि यावर ओबीसीमध्ये प्रचंड मोठा मोठा संताप आला आणि या संतापाचं नेतृत्व अनेक ओबीसी नेत्यांनी केलं मागच्या काळात. आणि मी सुद्धा मराठा आरक्षण हे संविधानाने नाकारलेलं आहे, ते सामाजिक शोषित नाहीत, मागासलेले नाहीत, म्हणून मी कोर्टात गेलो. गुणरत्न सदावर्ते आमचे वकील होते, मी स्वतः या स्वतः याचिका करताय आणि महाराष्ट्रात ओबीसीनी आता लढलं पाहिजे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये खरं म्हणजे ओबीसींच्या आरक्षणामध्ये घुसखोरी करू पाहणाऱ्या मराठा आंदोलकांचा विरोध ओबीसीनी केला, पण निवडणुकीमध्ये मराठा मतांची काळजी सगळ्यांना आहे, पण ओबीसींची लोकसंख्या ही देशामध्ये बावन्न टक्के आहे, त्यांच्या मतांमुळे राजकारण बदलू शकतं हा विषय कोणी घेत नाही. आणि म्हणून ही निवडणूक मी लढण्याचा निर्णय घेतला. मागच्या वेळी वंचित बहुजन आघाडीतून मी लढत होतो आणि वंचित बहुजन आघाडीतून लढत असताना दोन हजार एकोणीसला शहात्तर हजार मतं मिळाली. यावेळीही मला मतं मिळतील अशी दाट शक्यता होती आणि मी लढणं गरजेचं होतं, परंतु ही जागा मला दिली नाही. यानंतर बहुजन समाज पार्टीच्या सामान्य कार्यकर्त्यापासून राज्यस्तरावरच्या कार्यकर्त्यांना मी विनंती केली आणि मला ही निवडणूक लढण्याची संधी मिळाली. आता प्रश्न असा आहे की महाराष्ट्रातले ओबीसी अपक्ष म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी लढतायत, परंतु चिन्ह नसल्यामुळे त्या ओबीसीना निवडणुकीमध्ये किती यश मिळेल मला माहीत नाही, पण बहुजन समाज पार्टीचा हत्ती एक नंबरचं चिन्ह आहे आणि या चिन्हामुळे ओबीसींचा छोटासा कार्यकर्ता मी निवडून येण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. कारण या मतदारसंघात दोन्ही उमेदवार हे मराठा आहेत आणि महाराष्ट्रात मराठा आरक्षणाच्या विरोधात ओबीसींची हाक आहे, ओबीसींचा आक्रोश आहे आणि आक्रोश हा या मतदारसंघातून व्यक्त होत आहे. आणि म्हणून मतदारांना माझी विनंती आहे की या देशातल्या ओबीसींशी न्याय झाला पाहिजे, एस सी एस टींशी न्याय झाला पाहिजे, स्त्रियांशी न्याय झाला पाहिजे, अल्पसंख्याकांशी न्याय झाला पाहिजे, हे आपल्या संविधानाचं तत्त्व आहे. आणि मराठ्यांना जर आरक्षण भेटलं ओबीसीमधून तर ते संविधानाच्या विरोधात असेल आणि तिथे संविधान संपू शकतं. कारण या देशात जो मागासवर्गीय नाही, जो मागासवर्गीय आहे सिद्ध झालेलं नाही, अशांना आरक्षण देणं म्हणजे मागासवर्गीय आरक्षणाचा अपमान आहे. जे ई डब्ल्यू एस आरक्षण आहे हे सुद्धा संविधान विरोधीच आहे, कारण आर्थिक निकषावर कोणालाही आरक्षण देता येत नाही, कारण गरीब कोणी होऊ शकतो. आता विजय मल्ल्या धंद्यामध्ये हरला आणि तो भिकेला लागला, तर कोणाचा दोष नाही, तो धंद्यात हरला, परंतु आमच्यावर लादलेली गरिबी जन्मताच आहे. मागासवर्गीय जातीत जो जन्माला आला त्याला उच्चवर्णीय होता येत नाही, त्याला प्रगती करता येत नाही. हे आपल्याकडे अलिखित अशी संविधान किंवा अलिखित अशी घटना कोणाची आहे? मनुस्मृतीची आहे. त्या मनुस्मृतीला जाळून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या रायगड जिल्ह्यात महाडला आंदोलन केलं आणि जी मनुस्मृती आमच्या स्त्रियांना सर्व प्रकारचे अधिकार नाकारते, आमच्या अतिशूद्र भावांना अधिकार नाकारते, आदिवासींना नाकारते, ती मनुस्मृती आम्हाला मान्य नाही. तिचा त्यांनी जाळून निषेध केला. ग्रंथांवर प्रचंड प्रेम करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ग्रंथाचा अशा प्रकारे जाळून निषेध करतात, ही देशातली महत्त्वाची घटना आहे. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नजरेने जे मागासवर्गीय नाहीत त्यांना आरक्षण नाही. देशात मराठ्यांच्या विरोधात बोलायची कोणाची हिंमत नाही, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजेशाही असताना सांगितलं, या देशातल्या राजांनी म्हणजे क्षत्रियांनी, या देशातल्या ब्राह्मणांनी आणि या देशातल्या वैश्यांनी इथल्या पंच्याऐंशी टक्के स्त्री शूद्राती शूद्रांचं प्रचंड शोषण केलेलं आहे. ते शोषण केलेलं आहे, त्यांचा न्याय करायचा असेल तर संविधानामध्ये संविधानामध्ये आर्थिक सामाजिक न्याय आहे आणि हे आंदोलन काशीराम यांनी करावं असा संदेश दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर या देशामध्ये सामाजिक न्यायासाठी, आर्थिक न्यायासाठी आंदोलन करणारा महान नेता म्हणजे मान्यवर काशीरामजी. आज या बहुजन समाज पार्टीचं सगळ्याचं नेतृत्व बहन मायावती करतायत, एक स्त्री करते. आणि म्हणून आपल्याला माहीत आहे पंतप्रधान इंदिरा गांधी या उच्चवर्णीय समाजातून पंतप्रधान झाला, परंतु मागासवर्गीय समाजातली स्त्री देशाची पंतप्रधान होऊ शकते या शक्यतेला धरून आम्ही सगळे बी एस पीचे कार्यकर्ते काम करतोय. मी बहन मायावतींना, जशी महामाया होती भगवान बुद्धांची आई, जी मातृसत्ताक होती, स्त्री सत्ताक होती, जी हुंडा घेत नव्हती, घराचा कारभार देशाचा कारभार चालवणारी क्षमता आमच्या स्त्रीमध्ये आहे, याच अर्थाने बहन महा बहन मायावती या देशाच्या पंतप्रधान झाल्या तर महात्मा ज्योतिबा फुलेंनी सांगितलेला न्याय आहे, स्त्री शूद्राती शूद्रांना न्याय भेटला पाहिजे, या अर्थाने हा न्याय होईल. मी मराठा समाजाला विनंती करतोय की आपल्याला या देशात समता आणायची असेल तर आपण स्वतःला बदललं पाहिजे. लग्नात हुंडा आपण घ्यायचं सोडून द्या. आपण इतर ज्या जाती आहेत छोट्या छोट्या त्यांना न्याय द्या. शाहू महाराजांनी हा संदेश दिला. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा रयतेचं राज्य केलं. भूमिहीन लोकांना जमिनी दिलेल्या आहेत आणि जमीन कसायला दिल्यात, नांगरायला बैल दिलेत, बियाणं दिलेत. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यकारभार आपण लक्षात घ्या. आणि म्हणून मागासवर्गीयांना न्याय देणं, स्त्री शूद्राती शूद्रांना न्याय देणं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं वैशिष्ट्य आहे. आणि संविधानाचं एकनिष्ठ राहून महाराष्ट्रातली जी मराठ्यांची सत्ता आहे, मुख्यमंत्री तुमचा, गृहमंत्री तुमचा, महसूल मंत्री तुमचा, आमदार दीडशे तुमचे, सरपंच तुमचे, पंचायत समिती तुमच्या, जिल्हा परिषद तुमच्या, मग या मागासवर्गीय बांधवांना सत्ता मिळणार कधी? आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये ही जी क्षत्रिय सत्ता ही उलटून टाकल्याशिवाय मागासवर्गीय स्त्री मुख्यमंत्री होऊ शकत नाही आणि मागासवर्गीय स्त्री पंतप्रधान होऊ शकत नाही. कारण उच्चवर्णीय लोकांची खासियत आहे की स्त्रीला ते कुठलाही अधिकार आजही द्यायला तयार नाहीत. आता तुम्ही उमेदवारांची संख्या पाहिली तरी स्त्रियांची उमेदवारी नथिंग आहे. ओबीसीना कोणी तुक तिकीट द्यायला तयार नाहीत, एस सी एस टीला कोणी तिकीट देत नाहीत. बहुजन समाज पार्टी अशी आहे की ओबीसी एका आगरी माणसाला त्यांनी खासदारकीचं तिकीट दिलं आहे. आपल्याला माहीत आहे या मतदारसंघात इंडिया आघाडी आहे, त्यांनी पण मराठा उमेदवार दिला आहे.
म आपली जी हे आहे बी जे पी किंवा एकनाथ शिंदेची पार्टी आहे शिवसेना, दोन्ही शिवसेना इथे आहेत, दोघींनी दोन्ही मराठा उमेदवार दिलेत. मराठ्यांची राजकीय सत्ता पूर्ण संपलेली आहे, त्यांना सगळीकडे प्रतिनिधित्व आहे, ते मागासवर्गीय नाहीत. आता नेतृत्व हे मागासवर्गीयांना देणं गरजेचं होतं. मी बहन मायावती आणि बहुजन समाज पार्टीचे अत्यंत उन्हामध्ये उन्हातानात काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना तिथे दासांना मुक्ती देण्याचं काम अब्राहम लिंकन यांनी केलं, मा मार्टिन लुथर किंग यांनी जगात हे काम केलं, दासांना मुक्त करण्याचं, गुलामांना मुक्त करण्याचं काम केलं. तसं या देशात आम्ही आगरी कोळी भंडारी, ओबीसी आणि एस सी एस टी गुलाम.